नमस्कार, आपण पाहताय Sangh Nayak News. आपण आज भांडगाव या गावात आहोत. भांडगावमध्ये गेले दोन दिवस झालं या ठिकाणी श्री रामदास नारायण दोरगे भांडगाव सोसायटीच्या विरोधात उपोषणाला बसलेले आहेत. या सोसायटीचा गलथान कारभार, भ्रष्टाचार आणि या ठिकाणी चेअरमन, संचालक मंडळ आणि या ठिकाणचं सचिव यांच्या विरोधामध्ये त्यांचे काही आरोप आहेत. आणि या ठिकाणी आज दौंडचे सहाय्यक निबंधक ए आर मिसाळ साहेब आले होते. या ठिकाणी सर्व सभासदांनी भाग घेतलेला आहे, चर्चा केलेली आहे, परंतु अजून काही उपोषणाचा तिढा सुटलेला नाही आहे. आपल्यासोबत श्री रामदास नारायण दोरगे यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत. तर या ठिकाणी ए आर आले होते, तर ए आर काय म्हणाले हे आपण त्यांच्याकडून थोडक्यात अ, जाणून घेऊ.
अ, नमस्कार, माझं नाव वसंत रामदास दोरगे. अ, आज अ, माझ्या वडिलांनी या ठिकाणी उपोषणास कालपासून सुरुवात केली आहे आणि आज त्याचा दुसरा दिवस आहे. अ, प्रशासनाने याच्यामध्ये आज अ, दौंडचे ए आर साहेब त्यांनी दखल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. तरी आम्हाला या सोसायटीमध्ये जो सचिवांकडून गैरकारभार झालेला आहे तो आम्ही असं त्यांच्यावरती कारवाई व्हावी असं कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याच्या वागणुकीतून आम्हाला दिसून येत नाही. आमच्या या सोसायटीमध्ये जो काय गैरकारभार झाला आहे त्यासाठी पूर्ण गाव एकत्रपणे लढा देत आहे. सगळे लोक आम्हाला सहानुभूती आणि सगळ्या लोकांच्यावर जो काय अन्याय झाला आहे त्याच्या विरोधात सगळे लोक उभे आहेत. तरी पण प्रशासनाने त्याच्यावरती योग्य ती कारवाई करून आम्हाला याच्यामध्ये न्याय द्यावा ही माझी विनंती आहे.
गेले दोन दिवस झालं आपले वडील उपोषणाला बसलेले आहेत, तर या उपोषणाच्या माध्यमातून आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत ते जनतेला सांगा.
सर्वप्रथम अ, जे काही सचिव आपल्या आमच्या सोसायटीमध्ये त्यांची नेमणूक होती तर त्यांच्या कालावधीमध्ये जो काही त्यांनी गैरकारभार केला आहे तो सगळ्या लोकांना जवळपास माहीत असतो होता, पण कोणी त्याला वाचा फोडलेली नाही. आमच्या संदर्भातही तसाच प्रकार झाला, पण काही दिवसापूर्वी त्यांचे जे काही डॉ डॉक्युमेंटला आमच्या हाती लागले त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसून येतं एकाच नंबरच्या दोन दोन पावत्या, नीलबाकीचं पत्र, हे सगळं असतानाही सोसायटीच्या खातेदाराच्या खात्यावरती कुठलीही रक्कम भरली गेली नाही आणि त्याला तरी पण तरी देखील थकीत हे दर्शवण्यात आलं आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही ह्या विरोधात आज चार वर्ष झाले माझे वडील जे काही प्रशासनाच्या पायऱ्या झिजवत आहेत तरी पण त्यांना प्रशासनाकडून कुठलीही दाद मिळाली नाही आणि कुठलाही न्याय मिळाला नाही.
जर आपल्याला या ठिकाणी न्याय नाही मिळाला तर आपली येणाऱ्या काळामध्ये आपली भूमिका काय असणार आहे?
आज दुसरा दिवस आहे. आज जर अजूनपर्यंत जर प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर आज माझे वडील आहेत, अजून त्यांचे खातेदार म्हणजेच माझी आई ही सोसायटीची खातेदार आहे, मी आहे आणि माझा भाऊ आहे. तर इथून पुढचा आमचं पूर्ण कुटुंबाचं उपोषण आम्ही करण्याचा विचार हा करत आहे. जर का या स सगळ्या प्रकरणाला न्याय देण्यात आला किंवा आम्हाला प्रशासनाकडून कुठलाही कुठल्या स्वरूपात माहिती रिटर्न आम्हाला देण्यात आली किंवा ह्या प्रशासनाने आम्हाला सगळ्या गावाच्या समोर लेखी स्वरूपामध्ये ह्या सगळ्याचा न्यायनिवाडा होईल हे लेखी स्वरूपात दिलं पाहिजे, तरच आम्ही याच्यावरती संतुष्ट होऊ.
गेले दोन दिवस झालं आपले वडील उपोषणाला बसलेत. आपल्या वडिलांची दोन दिवसात जर आपण मेडिकल रिपोर्ट पाहिले, ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी डॉक्टर्स लोक येऊन गेलेत काल आणि आज, तर त्यामध्ये वडिलांची शुगर ही कमी झालेली आहे, बी पी लो झालेला आहे आणि वडिलांना थोडासा आरोग्याचा त्रास आहे. तर या संदर्भात आपण काय सांगाल?
मी आर्मीमधून रिटायर्ड आहे. वडिलांना मागच्या दोन तीन वर्षापूर्वीच त्यांचे हार्टचा प्रॉब्लेम झाला होता, ब्लॉकेज होतं हार्टमध्ये, तीन ब्लॉकेज. तर त्याचं ऑपरेशन आणि त्यांना असंही अशक्तपणा आहे आज आजही आणि त्यांना ऑलरेडी गोळ्या औषधं चालू आहेत. जर त्यांचा असंच अन्नत्याग राहिला तर ह्याचा परिणाम आमच्या कुटुंबावरही गंभीर होईल. आणि गावातल्या सगळ्या लोकांनीही आम्हा सगळ्यांना सपोर्ट केला आहे की आम्ही वैयक्तिक लढा असून तो आज माझ्या गावातल्या पूर्ण लोकांचा लढा आला आहे. प्रशासनाने याच्यावरती काहीच कुठलीच गंभीर प्रमाण घेतलेलं नाही, तर गंभीर प्रमाणे याच्यावरती दखल घेणं गरजेचं आहे.
सध्या उपोषण सुरू आहे. आपण या तालुक्यातील लोकप्रतिनिधींना आणि सहकार खात्यातील अधिकाऱ्यांना या उपोषणाच्या माध्यमातून काय सांगाल?
अधिकाऱ्यांकडे तर सर्वसामान्य जनतेने खूप आशेने पाहिले जातं अधिकाऱ्यांकडे, पण अधिकाऱ्यांनी जर कुठलेच ठोस पावलं उचलली नाहीत तर याचा सर्वसामान्यांच्या लोकांवरती त्रास होतो आहे. आज आम्हालाही अधिकाऱ्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा विश्वास हा राहिलेला नाही. आमच्या गावामध्ये सोसायटी आहे, सोसायटीमध्ये प्रत्येक वेळेस चेअरमन, व्हाईस चेअरमन, सोसायटीचे सदस्य बदली होतात, पण जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांचा कंटिन्यू कालावधी हा जास्त असतो आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करण्यामागे हा प्रशासकीय अधिकारी आहे. मग प्रशासनाने प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावरती वचक राहावी यासाठी कायदेशीर कारवाई करणे तेवढंच गरजेचं आहे आणि अधिकाऱ्यांच्यावर सर्वसामान्य लोकांचा विश्वास वाढला पाहिजे, ह्याच्यासाठी हा निर्णय प्रशासनाने घेणं खूप आवश्यक आहे.